नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाव पहिलं आशू. आशूचा अर्थ प्रभात तारा. नाव दुसरं व्योम. व्योमचा अर्थ आकाश. नाव तिसरं आर्य. आर्यचा अर्थ महान. नाव चौथं शौर्य. शौर्यचा अर्थ शूर. नाव पाचवं ओम. ओमचा अर्थ पवित्र. नाव सहावं अवी. अवीचा अर्थ सूर्य आणि हवा. नाव सातवं प्रांशू. प्रांशूचा अर्थ भगवान विष्णूचे नाव. नाव आठवं श्लोक. श्लोकचा अर्थ स्तुती. नाव नववं शर्व. शर्वचा अर्थ थंड. नाव दहावं अर्थ. अर्थचा अर्थ उज्ज्वल. Like, share, subscribe please. धन्यवाद.